नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, Nandini's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, चला आज आपण काय बघणार आहोत. तर मैत्रिणींनो बघा, आज आपण साधा आणि सोपा भोपळा घेतलेला आहे. तर आज आपण भोपळ्याची भाजी कशी बनवता मी ती तुम्हाला दाखवणार आहे. त्याच्यासाठी थोडी लागणार आहे कोथिंबीर आणि टमाटे आणि हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ म्हणजे चण्याची डाळ. तर आता बघा, प्रथम आपण काय करणार आहोत मैत्रिणींनो, हे डाळ भिजवून घेणार आहोत. तर हे बघा, डाळीमध्ये मी पाणी टाकते. पाणी टाकून अशी चांगली अशी थोडी वेळ भिजवून घेणार आहोत भोपळ्याच्या भाजीत टाकण्यासाठी. आता चला बघा मैत्रिणींनो, हा भोपळा हा पौष्टिक असतो, आरोग्याला खूप चांगला असतो. डायबिटीज वगैरे अशा आजारांना हा खूप चांगला, खायला सुलभ असतो, चांगला असतो. तर आता मी भोपळा प्रथम भोपळ्याची भाजी कशी करते ही तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी आपण भोपळ्याच्या भाजीसाठी भोपळ्याच्या भाजीसाठी लागणारे टमाटे, कोथिंबीर आणि हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याच्या डाळीमध्ये भोपळ्याची भाजी बनवणार आहे, भोपळा टाकून हरभऱ्याची डाळ. तर आता मी प्रथम भोपळा हा छान असा कापून घेणार आहे. तर चला आता कसा बनवणार आहे ते तुम्हाला दाखवत आहे. आणि डाळीमध्ये मी पाणी टाकलेलं आहे. तर प्रथम हरभऱ्याची डाळ थोडी भिजत ठेवायची आणि भोपळा हा कापून घेत आहे. झणझणीत आणि चमचमीत अशी छान अशी भोपळ्याची भाजी मी आज बनवणार आहोत. साधी आणि सोपी गावठी भोपळा आहे मैत्रिणींनो, एकदम छान असा कवळा लसलसीत. तर चला आता आपण भोपळ्याची भोपळा कापून घेऊया. हे बघा मैत्रिणींनो, छान असा आपण भोपळा चिरून घेतलेला आहे, एकदम बारीक असं छान मस्तपैकी. तर साधा सोपा आपण भोपळ्याची भाजी हरभऱ्याच्या डाळीमध्ये बनवणार आहोत. तर हे बघा, आपला भोपळा हा भाजीचा भोपळा चिरलेला आहे. आता भोपळ्याच्या भाजीसाठी काय लागतं ते तुम्हाला दाखवत आहे. तर हे बघा मैत्रिणींनो, भोपळ्याच्या भाजीसाठी आपण हरभऱ्याची डाळ घेतली आहे, म्हणजे चण्याची डाळ घेतली आहे. ही पाण्यात छान अशी भिजलेली आहे आणि त्याच्यासाठी टमाटे कापून घेतले, थोडा लसण आणि जिरे बारीक कुट के आबडधोबड कूट केलेला आहे. ही कोथिंबीर आहे आणि हे कढीपत्ता आहे. हे साहित्य आपण भोपळ्याच्या भाजीसाठी घेतलेलं आहे. आणि लाल तिखट आणि आपण हळद आणि मीठ हे बी टाकणार आहोत. तर हे सर्व करताना, भाजी करताना मी तुम्हाला दाखवते हरभऱ्याची डाळ टाकून भोपळ्याची भाजी झणझणीत आणि चमचमीत, खायला एकदम पौष्टिक, आरोग्यासाठी चांगली. आता हे बघा मैत्रिणी, आपण तेल ठेवलेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण प्रथम काय टाकणार आहोत, कढीपत्ता टाकणार आहोत कढईत. कढीपत्ता टाकल्यानंतर आपण काय टाकणार आहोत, आपण जे त्या ठेचलेला होता लसूण आणि जिरे हे असे थोडेसे असे चांगले म्हणजे तडका देण्यासाठी. तर आता कढीपत्त्याचा आणि लसणाचा आपण छान असा तडका त्याला दिलेला आहे. आता आपण काय टाकणार आहोत त्याच्यात, हे बघा लाल तिखट टाकणार आहोत. तर हे दोन चम्मच मी लाल तिखट टाकत आहे आणि थोडीशी हळद टाकणार आहोत. आता बघा हे छान असं परतून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण जी डाळ भिजवलेली आहे ना ती टाकणार आहोत. डाळ का टाकली, कारण डाळ जर तेलामध्ये आपण अशी तळून घेतली म्हणजे शिजून घेतली ना तर खूप छान असे अर्क उतरतो आणि छान अशी टेस्ट लागते. तर डाळ बी लवकर शिजते. तर आपण प्रथम डाळ टाकलेली आहे हरभऱ्याची. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत टमाटे. मग हे टमाटे आपण कापलेले होते ना हे टाकणार आहे. आता टाकणार आहोत आपण भोपळा. तर भोपळ्याची अशी छान अशी सुकी भाजी एकदम मस्त अशी आपण मी कशी बनवत आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवून पहा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब, आणि मैत्रिणींनो पूर्ण व्हिडिओ बघत जा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर छान असे आता आपण भोपळ्याची साधी सोपी अशी सुकी भाजी बनवत आहोत. तर आता हे बघा आपण पूर्ण आता हे भोपळा टाकलेला आहे. आता आपण छान असं हलवून घेणार आहोत. मैत्रिणींनो आता आपण छान असं हलवून घेणार आहोत. तर हे बघा ह्या पद्धतीने असं मस्त असं भोपळ्याला भोपळ्याच्या भाजीला आपण हलवून घेणार आहोत. आणि बघा त्याच्यामध्ये आता आपण मीठ बी टाकणार आहोत चवीसाठी. तर हे बघा मैत्रिणींनो चवीनुसार हे आपण मीठ टाकलं आणि त्याच्यावर आपण ही कोथिंबीर बी टाकून दिलेली आहे. साधे आणि सोपी आपली झणझणीत आणि चमचमीत आरोग्याला चांगले असणारी ही भोपळ्याची भाजी डायबिटीससाठी मैत्रिणींनो खूप चांगली. गिलके आणि भोपळा सूज उतरण्यासाठी आणि पौष्टिक अशी भा भाजी ही बाळातनीसाठी बी खूप चांगली असते, बाळासाठी बी दूध देण्यासाठी. तर ही भोपळ्याची अशी भाजी करून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि व्हिडिओ पूर्ण बघा जा मैत्रिणींनो. तर चला आता मी भोपळ्याची भाजी भाजी छान अशी हलवून घेणार आहे.
छान मस्त हलवून घेते. ते हे बघा अशी छान अशी भाजी आपण हलवून घेतलेली आहे, एकदम मस्तपैकी अशी छान भाजी. आता आपण याच्यात थोडंसं पाणी टाकणार आहे शिजण्यापुरतं. तर हे बघा मैत्रिणींनो, मी थोडंसं पाणी शिजण्यापुरतं टाकलेलं आहे. तर ही भाजी मस्तपैकी अशी छान अशी शिजणार आहे. तर चला आता आपण याच्यावर झाकण ठेवूया. भोपळ्याची भाजी अशी कशी बनवत आहे ती पद्धती मी तुम्हाला दाखवली. ह्या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका. साधी सोपी आपली ही भोपळ्याची भाजी, चण्याची डाळ टाकून सुकी. तर हे बघा मैत्रिणी, आता आपण झाकण ठेवणार आहोत भाजी शिजण्यासाठी. चला आता झाकण ठेवते. हे बघा झाकण ठेवणार ठेवलेलं आहे. आता भाजी शिजत आहे आपली भोपळ्याची, साधी आणि सोपी. चला मैत्रिणींनो बघूया आपण आता भाजी शिजली का काय. हे बघा कशी छान अशी मस्त उकळी आलेली आहे आणि भाजी आपली छान अशी शिजत आहे. चण्याची डाळ आणि भोपळा, चण्याची डाळ टाकून भोपळ्याची भाजी. तर आता हे बघा असं आपण हलवून घेऊया पुन्हा एकदा, म्हणजे काही शिजतात आणि काही शिजत नाही, डाळ बी शिजली पाहिजे सगळीकडून. तर मग त्यासाठी आता परत आपण असं हलवून घेणार. हे बघा म्हणजे डाळ बी शिजते आणि छान अशी पौष्टिक अशी आपली चण्याची डाळ टाकून भोपळ्याची भाजी तयार होत आहे. आता छान अशी उकळी आलेली आहे. तर चला आता आपण परत पाच मिनटं थोड्या वेळ झाकण ठेवूया शिजाय शिजायपुरतं. ते पाकीची छान अशी असं वाटतं किती खावा अशी भाजी. तर मैत्रिणींनो भाजी बनवताना असं त्या भाजीकडे बघूनच खाऊ वाटली पाहिजे. तर अशी भाजी चवदार अशी मस्त छान अशी बनवायची. तर बघा आता ही भाजी आपली छान शिजत आहे. मैत्रिणींनो चला आता बघूया शिजली काय भाजी. तर नाही अजून काय, परत एकदा अशी छान अशी हलवून देऊया. थोडा रसाचे, थोडा असा रसा कमी अंगचा रसाची अशी मस्त भाजी. आता याच्यात थोडंसं भोपळा कसा भोपळ्याला ना भो भोपळ्याच्या भा भोपळा हा आळणी असतो, त्याच्यामुळे त्याच्यामुळे त्याच्यात वरून थोडंसं अजून मीठ टाकायचं, मग भाजी आळणी लागते. तर थोडं मीठ टाकलं वरून शिजत आल्यानंतर भाजी, तर मग भाजी टेस्ट येते आणि चवदार लागते. थोडंसं टाकायचं चवीनुसार, कारण भोपळा हा आळणी लागतो.
तर चला आता आपण पुन्हा एकदा ठेवूया, एकदा हलवून घेऊया आणि पुन्हा झाकण ठेवून देऊया. तर हे बघा आता थोडे थोडे शिजत आलाय भोपळा, डाळ बी थोडीशी हे बघा हे बघा थोडासा भोपळा शिजलाय, डाळ बी थोडीशी राहिली शिजायची. तर आता आपण चांगलं असं थोडं वेळ अजून होऊन देऊया. चला आता चला मैत्रिणींनो आपण बघूया आता भोपळ्याची भाजी तयार झाली का. हे पहा अशी छान अशी मस्तपैकी आता ही भाजी तयार झालेली आहे. तर बघा ह्या पद्धतीनेच तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. थोडा का होईना थोडा रस्सा बी पाहिजे, म्हणजे भातावर बी खाता येते आणि अशी भाकरीबरोबर खाता येते. त्या बाकी किती छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे, झणझणीत आणि चमचमीत अशी मस्त आपली याची भाजी. तर बघा ह्या पद्धतीने मी बनवले आहे. खाऊन बघा. चॅनलला लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका मैत्रिणी. साधे आणि सोपी आपली चणा डाळ टाकून आपली भोपळ्याची भाजी तयार झालेली आहे मैत्रिणी. झटपट अशी एकदम मस्त खायला आरोग्यासाठी चांगली असणारी. चला मैत्रिणी दुसरी रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे. हे बघा मैत्रिणी साधी सोपी आपली छान अशी झणझणीत आणि चमचमीत हरभऱ्याची डाळ टाकून भोपळ्याची भाजी आरोग्याला चांगली असणारी आपली तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही करा, खा. चॅनलला लाईक करायचं विसरू नका, सबस्क्राईब करायचं विसरू नका. साधे आणि सोपी.